लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात आपल्याला यावेळेस जून जुलैचे दोन हप्ते आणि ज्यांची पडताळणी झाली होती त्यांना जो आहे यावेळेस म्हणजे या ऑगस्टच्या हप्त्यासोबत किमान ऑगस्टचा तरी हप्ता मिळायला पाहिजे होता, परंतु असे झालेले दिसलेले नाही. त्यामुळे ही खूप चिंतेची बाब आहे, कारण की पडताळणी तर झाली आहे, फॉर्म पण पात्र. आता बघा ना, सव्वीस लाख फॉर्मची पडताळणी होती, आता सव्वीस लाखापैकी बरेचसे फॉर्म पात्र झाले असणार आहे. असं होणार आहे का की पैकी पैकी फॉर्म अपात्र होणार नाही? मग जे पात्र झाले आहेत अशा फॉर्मची पडताळणी झाल्याच्या नंतर पात्र ठरल्याच्या अंती देखील त्यांना लाभ मिळालेला नाही. आणि असं करून जून, जुलै आणि आत्ताचा ऑगस्ट म्हणजे तीन महिन्याचा लाभ पेंडिंग पडत आहे आणि हा लाभ लवकरात लवकर शासनाने द्यायला पाहिजे. याला कुठल्याही प्रकारचा विलंब या लाभाबद्दल लावायला नाही पाहिजे. त्यामुळेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की पडताळणी झाली आणि पडताळणीच्या नंतर अंगणवाडी ताई किंवा पंचायत समितीतनं कॉल आला किंवा तुम्हाला इतर माध्यमातून कॉल येऊन तुमची पडताळणी झाली किंवा प्रत्यक्षपणे पडताळणी झाली आणि तुमचं नाव पात्र यादीमध्ये पण अपडेट झालं आहे. काही काही ठिकाणी तर पडताळणीच झाली नाही, काही काही ठिकाणी तर अपात्र यादीमध्ये नावच नाही येत, पडताळणीच होत नाही, तो पण एक मुद्दा आहे. बरं, तो मुद्दा तर वेगळाच. आता नवीन मुद्दा काय, पडताळणी झाल्याच्या नंतर काय, तो लाभ कधी मिळणार आहे? यावेळेस मिळणं अपेक्षित होता, तीन तीन महिने जेव्हा लाभ थांबणार आहे तो लाभ नंतर कधी मिळणार आहे यावर सरकारने स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. आणि या खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे, आपल्या सर्वांच्या लाडक्या मंत्री, त्यांनी देखील यावर स्पष्टीकरण द्यायला पाहिजे की आम्ही जो जून, जुलै आणि ऑगस्टचा लाभ आहे तो कधी देणार आहे, पडताळणी झाल्याच्या नंतर किती लोकांना पात्र करून त्यामध्ये पडताळणीच्या अंती आम्ही लाभ देत आहोत वगैरे वगैरे, थोडं स्पष्टीकरण जे आहे एका ट्विटच्या माध्यमातून द्यावं, जेणेकरून प्रचंड अशा लाडक्या बहिणी यावेळेस वाट पाहत होत्या की किमान यावेळेस तरी वितरण मिळेल त्यांना, पडताळणी झाल्याच्या नंतर तरी लाभ मिळेल, पण असं घडताना दिसत नाही. आणि ज्यावेळेस तशी बाबू बाजू पुढे येईल मी त्यावेळेस तुम्हाला अपडेट देणारच आहे, परंतु लाभाचा सध्या तरी पत्ताच नाही बघा. हां, ज्यांचे फॉर्म जे आहेत, ज्यांना जुलैचा हप्ता आला होता त्यांना ऑब्व्हियसली आता यावेळेसचा चौदावा हप्ता मिळत आहे, म्हणजे तेरावा ज्यांना आला होता त्यांना चौदावा मिळत आहे. आता आज जर आपण पाहिलं बघा, आज तेरा तारीख आहे, आज शनिवार आहे, आज पण वितरण होईल बरं का. जरी आता मॉर्निंगच्या सेशनमध्ये जर वितरण नाही झालं तर परत आजही इव्हिनिंगला होईल. कालही वितरण झालं, त्याच्या काल त्याच्या अगोदर पण वितरण झालं, म्हणजे अकरा तारखेपासून लगातार वितरण चालू आहे. अकराला झालं मोठ्या प्रमाणामध्ये, काल ज्या ज्या जिल्ह्यामध्ये झालं नव्हतं त्या जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपर्यंत वितरण चालूच होतं. चांगली बाब आहे, अतिशय चांगली बाब, चांगलं काम सरकार करीत आहे. पण ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत जे आहे हप्ता यायला पाहिजे होता पडताळणीच्या नंतर, तर तो त्यांना येत नाही, ही बाब खूप चिंतेची वाटत आहे. बघा, जून जुलैपासून लाभ थांबवला थांबवण्यात आला होता की काय कारण दिलं की आम्हाला पडताळणी करायची आहे. आता ती पडताळणी कधीपर्यंत चालणार आहे? पंधरा दिवसात करणार होते, ती पण पुढे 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 जात आहे. काही काही ठिकाणी तर अजूनही पडताळणी होत नाही. जे लाभार्थी आहेत ते पंचायत समितीला चकरा मारतात, तिथेही होत नाही. महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जातात, तिथेही त्यांची पडताळणी केली जात नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, अंगणवाडी ताई जिथे करीत असतात किंवा पंचायत समितीद्वारे जी केले जाते ती पडताळणी जिथे चालू नाही तिथे करायला पाहिजे. आता जून जुलैचं तर जे लाभ थांबवला, पण त्यानंतर जे फॉर्म तर काही तर फॉर्म असे तर असं नसणार ना सर्वचे सर्वच फॉर्म अपात्र करण्यात आले. बरेचसे फॉर्म लाखोच्या संख्येत फॉर्म परत पात्र होणार आहे, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे बरं का. पण त्या पडताळणीच्या अंती जे पात्र ठरते त्यांचा लाभ कधी देणार आहे? पडताळणी झाल्यानंतर जे लाभार्थी पात्र ठरत आहेत त्यांना जे आहे किंवा ठरले आहेत तर अशा लाभार्थ्यांना जे आहे यावेळेस पात्र ठरले त्यांना जून जुलैपासूनचा लाभ दिला नाही. अशा प्रकारचा जो आहे अतिशय गंभीर प्रश्न आहे यावेळेसच्या वितरणावरचा, कारण की यावर सरकारने खास करून लाभ द्यायला पाहिजे किंवा यावर विचार करायला पाहिजे. परंतु ही जी बाब आहे ही मार्गी लावायला पाहिजे. कोणती? जून जुलैचा हप्ता द्यायला पाहिजे आणि पडताळणी झाल्याच्यानंतर किमान ऑगस्टचा हप्ता द्यायला पाहिजे. आणि त्या संदर्भात लवकरच याच वेळेस दुसऱ्या टप्प्यात का होईना, म्हणजे याच महिन्यामध्ये जो पेंडिंग लाभ आहे तो द्यायला पाहिजे बघा. कारण की बघा किमान ऑगस्टचा तरी हप्ता मिळणं अपेक्षित होतं, तोही मिळत नाही आहे, कमाल आहे. त्यानंतर बघा पेंडिंग वितरणावर लवकरात लवकर तोडगा निघायला पाहिजे आणि त्यावर सकारात्मक भूमिका निघायला पाहिजे किंवा सरकारने घ्यायला पाहिजे, कारण की त्याही पात्र लाभार्थी आहेत. आता त्या पडताळणी झाली आहे, आता ही असं पण नाही व्हायला पाहिजे की पडताळणी झाली मग आता किती महिन्याच्या नंतर लाभ मिळणार आहे, का मागचे महिने गायब होणार आहेत त्यांचे, म्हणजे जून जुलै ऑगस्टचे. तर यावर थोडी क्लॅरिटी यायला पाहिजे बघा. पडताळणीच्या शेवटी जे पात्र ठरत आहेत, असं नाही की जे अपात्र झाले आहेत सर्वांनाच लाभ मिळावा असं नाही, पण जे पात्र ठरत आहे, पडताळणी झाली आहे, अपडेट केल्यात त्यांच्या याद्या, आता त्या याद्या कधी अपडेट केलेल्या याद्यांना लाभ कधी मिळणार आहे, त्यांना लवकर लाभ वितरित करण्यात यावा अशा प्रकारची नम्र विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करीत आहोत. कारण की लाडक्या बहिणींचा आवाज सरकारपर्यंत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत आहेत आणि सरकार नक्कीच याची दखल घेईल, कारण की नेहमीप्रमाणे जे सकारात्मक आत्तापर्यंत भूमिका घेणे घेत घेण्यात आलेल्या आहे सरकारकडून, तशाच प्रकारची पेंडिंग लाभबद्दल जून जुलै आणि ऑगस्टचा हप्ता लवकर ज्यांची ज्यांची पडताळणी झाली आहे, ज्या पात्र ठरत आहेत अशांना लवकरात लवकर देण्यात यावा अशा प्रकारची या व्हिडिओच्या माध्यमातून जी आहे विनंती करत आहोत आपण सरकारला. कारण हा मुद्दा पुढे पुढे ढकलून चालणार नाही बघा. लवकरात लवकर जे काय आहे ती याच्यावर भूमिका सरकारने स्पष्ट करावी. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.